नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज भाऊबीजेचा दिवस. मी चालली आहे माहेरी. काल पूजा गेली माहेरी, आज मी पण चालली. सकाळी सकाळी लवकर आवरून घेतलं घरातले कामं आणि आम्ही दोघंजणं निघालो, मी आणि लहाना मुलगा. शुभम घरीच आहे, त्याची ड्युटी आहे तर तो घरीच आहे थांबलेला. आम्हाला स्टँडवर सोडायला निघाला आहे फक्त. स्कूटी बाहेर घेत आहे वाड्यातून. आता निघालो आम्ही आईकडे. सकाळचे आठ वाजले होते. नळ आलेले होते आमचे. इथं एका ठिकाणी लिकेज आहे तर पाणी वाया जातं मग नळ आले की. चला आता हे आलो आम्ही इकडे घाटामध्ये. हा अजिंठ्याचा घाट आहे. जवळजवळच आलो आम्ही गावाजवळ. अजिंठ्याचा घाट उतरला की गावच येतं. हे बघा, खूप मस्त निसर्गाचा सगळा आनंद घेता येतो हा. मग दिव दुपारीचं काही शूट घेतलं नव्हतं आम्ही, जेवणं वगैरे आल्यानंतर केले, त्यानंतर मग संध्याकाळीच घेतलं डायरेक्ट. हे माझे मोठे भाऊ, दोघंच बहीण भाऊ आहे आम्ही. आमच्या इकडे या अशा पद्धतीने भाऊबीज केली जाते.
ह्या आमच्या वहिनी, त्यांनाही बसवलं मी शेजारी. दोघांनाही ओवाळून घेतलं. ही आमची चुलत बहीण तिथेच राहते गावामध्ये, ती पण दरवर्षी येत असते ओवाळायला. तिलाही आम्ही संध्याकाळीच बोलवलं होतं. नंतर पूजाने ओवाळलं वडिलांना. माझा मोठा भाचा सकाळीच गोव्याला चालला गेला, त्याला सकाळीच तिनं ओवाळून घेतलं, औक्षण करून घेतलं. आता नव्हता संध्याकाळी तो, त्याला ड्युटीवर हजर व्हायचं होतं म्हणून तो सकाळीच निघून गेला होता. नंतर हा माझा छोटा मुलगा, त्याचं पण औक्षण केलं पूजाने.
मामा त्याची टोपी बरोबर करतायत. खूप साध्या पद्धतीने आम्ही भाऊबीज साजरी केली. नंतर मी ओवाळून घेतलं. दरवर्षी मी कुंकू लावतच असते मुलांना आणि ओवाळत पण असते, कारण त्यांना बहीण नाही आहे, मग लहानपणापासून मीच ओवाळते त्यांना. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धन्यवाद.